मंदिराला बघा कळस नाही, सगळ्या मंदिराला कळस असतो, तर या मंदिराला बघा पहिल्यांदाच गरम गरम पेढे खातोय. हे ऊसाचं शेत आहे इथे, भरपूर मोठं आहे. पिक्चर शूटिंग झालं होतं इकडे तुमच्या शेतामध्ये. ऊस दिलेत मला बांधून, मोळी बांधून दिले. मस्त मस्त मंदिर आहे ना. हनुमान सेनामधली माकड आलीत. अगं बाई, बाबा बाबा बाबा, केवढे माकड आहेत. ई, तिकडे आले धावत. तास पण नाही, पाऊण तासामध्ये त्यांनी एवढं सगळं जेवण रेडी केलंय बघा. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे आमचा कोल्हापूर ट्रिपचा तिसरा दिवस आणि आमचं म्हणजे आज घरी जाणार आहोत, पण त्याच्या आधी आम्ही दोन ठिकाणी जाणार आहोत, चाफळला आणि नरसोबाच्या वाडीला. तर आता आमची तयारी वगैरे झाली आहे. सकाळचे 4:30 वाजलेत, 4 वाजता आम्हाला सांगितलेलं निघायला. 3:30 वाजता उठलो, म्हणजे 3, 3:15ला उठलो, सगळी फ्रेश झालो. रात्रीच बॅगा वगैरे पॅकिंग करून ठेवलेल्या. खाली चहा आणि नाश्ता आहे, नाश्ता नंतर आहे आणि तो चहा बिस्किट खाऊन लगेच गाडीमध्ये आम्ही निघणार होता. तर आजचा हा कोल्हापूरच्या ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि हा शेवटचा ब्लॉग आहे. तर बघूया आता आजचा दिवस कसा जातो ते. चला मंडळी, आता निघतो आम्ही आणि आता या रूमला पण बाय बाय करते. मस्त छान वाटला, सर्व्हिस खूप छान होती, रूम पण मस्त होता, हॉटेल पण खूप छान होता, खूप आवडला आम्हाला. तर आता या रूमला टाटा बाय बाय करतो आणि आता निघतोय परतीच्या प्रवासाला. तर चला मंडळी, आमची तयारी झाली, आज्ञा पण उठली, आंघोळ झाली आज्ञाची, है ना. आता आम्ही निघतोय, पॅकिंग झाली आमची. चला चला, बाय बाय. स्वेटर घ्या. काय बोलते, इथेच राहायचं, घरी नाही जायचं?
इथेच राहायचं. नाही,
बाय बाय. चालली तू का राहते इथं? ए कुत्रे आले,
ते असे भांडत होते.
भांडत होते तुमच्यासारखे. तुम्ही कशा भांडता दोघी जणी.
म्हणजे आम्ही कुत्रे.
झाली, चिकडू उठला आमचा, चिकडू उठला.
हो ना.
काळोख येते हो. चला, झाली सगळी पॅकिंग. हां, मस्त वाटला का कोल्हापूर?
Bye bye Kolhapur.
आवडला?
मस्त होता.
थंड थंड.
थंड थंड कुलकुल. चला टाटा बाय बाय करा कोल्हापूरला आता.
Bye.
Bye bye Kolhapur, bye bye hotel. मस्त हॉटेल होतं, छान हॉटेल होता.
त्याला बोलले ना असो
कोणाला बोलली नाही?
मॅनेजर.
हा, मॅनेजरला कशाला बोलू? <laughs> मॅनेजरला काल केलं ना टाटा बाय बाय. <laughs> मॅनेजरला बोलू होते टाटा बाय बाय.
हा, ते ना ते आपण
<laughs> हा, ते आपल्या सोबत येतील देशपांडे.
बसमध्ये चला आपण.
असं
मला जमत ना, माझा हात बघ,
काय झालं तुझ्या हाताला?
हातला.
<gasps> बाबा, बर्फ झाले का हात तुझे? हा, कसं करते दाखव मला, कसं करतेस ते?
ससा आहे तू? छोटा ससा आहे? अय्या, ससाच वाटते का तू?
ती बिल्डिंग मधली छोटी पोरगी ना मला पण ससा बोल.
ससा बोलली तुला? अय्या, ससा आहे तू.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आता आपल्याला 1.5 ते 2 तास लागतील नरसोबाच्या वाडीला पोचायला. तिथं पोचल्यानंतर तिकडचं सकाळी.
अच्छा, आम्ही नरसोबाच्या वाडीला आलो इकडे.
इथे मग तिकडे हे शेकोटी आता
शेकोटीला आले, शेकोटी शेकायला है ना.
त्याला.
चला पप्पा, <laughs> थंडी लागते ना?
खूप खतरनाक.
य य य, चांगली थंडी लागते. हे बघ, सगळे दुकानं बंद आहेत आणि 6:15 वाजले सकाळचे. अजून सूर्य पण उगवते हळूहळू. त्याच्या आधी आम्ही इथं पोहोचलोय. हा हा हा, थंडी थंडी थंडी. आज्ञा, थंडी लागते ना बाबू.
दीदीने माझा घेतला.
काय घेतला? चप्पल काढली तर आणखीन थंडी लागायला लागली. इकडे आरती भेटली आहे मला सकाळची. बघ,
एवढ्या थंडीत कोण आंबो करतो का?
हा, ते कोणतरी आंघोळ करते एवढ्या थंडीमध्ये पण. तुला 100 रुपये देईन आंघोळ केलीस तर.
हा, नको, मला नको 100 रुपये दे.
100 रुपये देईन तुला आंघोळ केलीस तर. <laughs> कृपा करणार आहे आंघोळ.
कसं माहिती आहे, टेम्परेचर चेक केलं तर 15 डिग्री आहे,
हा, 15?
तरी आंघोळ करतात बघ.
हो ना, 15 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तरी पण बघा नदीमध्ये आंघोळ करतात एवढ्या थंडीमध्ये. बाजूला सगळी नदी आहे. अर्ध काम चालू आहे इकडे मला वाटतं मंदिरात अजून. हे बघा, हे मंदिर आहे आणि बाजूला ही नदी बघा, संपूर्ण नदी आहे.
हे बघ, या गोष्टी खूबी काय माहिती आहे?
या मंदिराला बघा कळस नाही, सगळ्या मंदिराला कळस असतो, तर या मंदिराला बघा कळसच नाहीये. कृष्णा आणि पंचगंगा नदीचे संगम आहे. तर इथे नरसोबाच्या वाडीमध्ये Shripad Shrivallabh दत्त दिगंबराचे स्थान आहे आणि इथे मंदिर अगदी नदीच्या बाजूलाच आहे. सुंदर मंदिर आहे. आमचे दर्शन झाले आणि आजूबाजूला नदी भरपूर नदी आहे आणि थंडी खूप आहे, भरपूर थंडी आहे. <laughs> तर दर्शन झाले, आता आम्ही निघतोय चाफळला. तर चला मंडळी.
हे आमची भाजके स्पेशल पेढे लोखंडी कडेमध्ये भाजले जातात, 10-15 दिवस राहतात, टिकतो जास्त दिवस.
अच्छा,
बघा टेस्ट करा.
हा का, अरे वा, गरम गरम आहेत. <laughs> पहिल्यांदाच गरम गरम पेढे खातोय.
हे जे आमचे मित्र आहेत ते आले की त्यांची गाडी इथंच लागते.
हो काय? हो काय? तरी सगळ्या इकडे चप्पल सगळ्या काढायला लावली. <laughs> मस्त आहेत, एकदम टेस्टी आहेत. बघ, भाजके पेढे आणि कुंदा पेढे पण. कुंदा पण छान होता एकदम. हा, इथे बासुंदी खायची, बासुंदी आहे कुठे पण? हा, अजून दुकानं कुठली ओपन नाही झालीत, कारण आम्ही सकाळी खूप लवकर आलो इकडे. मस्त वाटलं, छान वाटलं, एकदम थंड थंड, कूल कूल. ॲक्च्युली इथं बासुंदी खूप फेमस आहे, म्हणजे अलीकडे आल्यानंतर सगळेजण बासुंदी खातात. बासुंदी दुकानच बंद आहे. <laughs> मग आता इथं आम्ही आलो चहा प्यायला. हे बघ येडी बघ आमची येडी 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 हो येडी. थंडी नाही लागत तुला?
नाही लागत.
<laughs> येडी ग येडी बंगाबाई.
हे तोडशील ते.
तेवढशील चहा पिला ना, चला आता.
बस, मला कंटाळा येतो, सकाळ झाली बघ.
आता परत उतरायचं आपल्याला, दुसरीकडे जायचं अजून फिरायला. वा, इथंच लावलं नाश्ता बघा.
उपमा उपमा.
उपमा उपमा बोलली, मी बोलत होती उपमा आहे. <laughs> गरमागरम नाश्ता आहे बघा इथं, उपमा. अजून पण भरपूर उपमा आहे, किती पाहिजे तेवढा खाऊ शकतो. नाश्ता फुल नाश्ता आहे.
आणि एकदम गरम गरम आहे.
हां, तिकडून करूनच आणला, म्हणजे हॉटेलमधून करूनच आणलेला डायरेक्ट. खा लवकर आज्ञाचं पटपट.
कधी पण लेट खाते.
हे बसमध्ये सगळं सामान आहे जेवणाचं. अरे वा, कोल्हापूरचा ऊस.
दांड्या दांड्या
दांडिया खेळ, दांडिया खेळ. ये
तिकडे जरा ऊस कापते त्या बघू.
अजून एक.
पेट्रोल पंप आहे, गाडी जरा थांबले. तर इथे बाजूला बघा ऊसाचा मळा आहे. ॲक्च्युली इथं कोल्हापूरला आले कधी असं मी विचार करत होती ऊसाचा मळा बघायचा, ऊसाचा मळा बघायचा आहे. फायनली मला ऊसाचा मळा बघायला मिळाला. आणि ते बघा इथे ऊस तोडणी चालू आहे, ऊस तोडतायत. हे ऊसाचं शेत आहे इथे, भरपूर मोठं आहे ना शेत. तुमचं आहे का? तुमचं आहे शेत? अच्छा, मग आता हे ऊस तोडून कुठे पाठवणार? साखरेच्या इथे कारखान्यात, साखरच्या कारखान्यात. अच्छा, हे बघा, भरपूर आहेत ऊस. हे जे मूळ दिसतात ना, तर याच्यावरच परत ते मोठे होतात. हे सध्या कापले त्यांनी. किती दिवसांनी होतात काका? किती दिवसांनी मोठे होतात हे? हा, 10-11 महिने लागतात. बापरे, तरी बरेच महिने लागतात.
कोण हो काय? पिक्चर शूटिंग चालू होतं काय? पिक्चर शूटिंग चालू होतं इकडे तुमच्या शेतामध्ये? अच्छा, पलीकडच्या शेतात. हो का? अच्छा, हे बघा इथं ऊस सोडून ठेवलेत बघा. आता हे घेऊन कसं जाणार? बैलगाडीमध्ये. अच्छा बघा, हे बैलगाडीमध्ये ऊस घेऊन जातील. चला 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 चला. ऊस दिलेत मला बांधून, मोळी बांधून दिले मस्त. Thank you दादा. <laughs> चला, thank you. आले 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 छोटूस बाबू, छोटूस बाबू, छोटूस बाबू तू आया आया, मस्त दिसते रे तू, छान छान दिसते रे तू. शिमना माझा, हे माझा शिमना तर. दीदी आणि पप्पा तिकडे बसले. आता आज्ञा आणि मी इकडे बसलोय. सगळ्यांची जागा अल्टी पलटी होत असतो आमच्या, एकाच ठिकाणी बसत नाही आम्ही. <laughs> मग अशी आज्ञा इकडे बसलेली आणि मी इथं बसलेले है ना. आता आज्ञा इकडे बसले, मी इथं बसले. काय गाणी ऐकतेस काय? हा, बॅकपिनची गाणी ऐकतेस?
ऐकायला नाही येत.
ऐकायला येत नाही का ग? कान में ऐकायला येत ती बोलते, ऐकायला येत नाही, ऐकायला नाही येत. शिमना माझा, शिमना माझा, शिमना. चला आता चाफळला भेटूया. झोपतो आता. अजून आता 2.5 ते 3 तासाचा प्रवास आहे. मगाशी 1 तासात पोहोचलो, तर 2.5 ते 3 तास लागतील चाफळला जायला. चला, चाफळ आलो आम्ही, चाफळ राम मंदिर. चला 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 चला. <laughs> शेवटी सगळ्या लास्ट. अरे वा वा, <laughs> निवडून आले वाटतं. तर चला आता आम्ही पोहोचलोय चाफळला. ShriRamMandir आहे, तर तिथे दर्शन घेतोय आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे, इथं जेवण आहे, जेवण आता करतील ते, आणि त्याच्यानंतर मग घरी जायला निघतोय. तर आता इथे श्रीरामाचे दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ.
चला,
चला चला. आज्ञा, आज्ञा झोपलेली आमची.
मी पण झोपलेली.
हां, दोघी पण झोपलेल्या, मीच जागी होती.
तू पण झोपलेली ना?
नाही, मी नव्हती झोपली. तर आपण जाऊया आतमध्ये, एंट्री करूया. बरं आहे ना, मस्त आहे ना, शांत ठिकाण एकदम. लाद्या पायाला गार किती लागतात. मस्त मंदिर आहे ना.
गँग आली गँग,
आई बंद कर.
काय आला होता हनुमान सेनेमध्ये?
हनुमान सेनामधली माकड आलीत. बापरे, <laughs> चालले चालले ते बसलंय बघ असं अगदी. अगं बाई, किती मोठं आहे.
ए सेम
हे अजून एक आले. किती येत आहेत.
त्याची गँग
तिथं काढून.
श्री समर्थ चित्रपटगृह आहे, म्हणजे ते पिक्चर दाखवला जातो या मंदिराच्या रिलेटेड.
सकाळी.
मस्त मंदिर, एकदम वातावरण खूप सुंदर आहे ते.
अरे वा, छान.
गँग आहे. बाबा बाबा बाबा, केवढे माकड आहेत. ई, तिकडून आले धावत.
नको मस्ती करू.
ते बसलं एकटंच काला वानर. ए Deshpande Tours चं आमचं किचन आज इकडे मांडले, कारण आम्हाला इथून जायचं आता घरी. तर बघा आज जेवणात काय काय केले दाखवते तुम्हाला. पुऱ्या बापरे, इतक्या गडबडीमध्ये पण पुऱ्या वगैरे करतायत. मला असं वाटलं एकच काहीतरी असेल. <laughs>
बाकी जेवण आपला मॅडम तिथं आहे.
अच्छा, मांडलंय का जेवण?
हा, रेडी आहे.
रेडी आहे.
छोलेची भाजी आहे, कोशिंबीर आहे, लोणचं आहे, मीठ आहे, पापड आहे.
बापरे, एवढ्या एवढ्या टायमात कसं काय केलं पटकपट?
हे आमच्या आचार्य आहे ना.
हा, एका तासात जेवण केलं.
हा मॅडम, आमचे महाराज.
<laughs> भारीच एकदम, आम्हाला पण नाही जमणार.
आपण घेऊ शकता.
तासाभरामध्ये एवढं जेवण केलं बघा. छोली, मसाला भात, परत पुऱ्या केल्यात, खीर केली, एवढं सगळं जेवण केलं बापरे. आणि कोशिंबीर पण आहे, एक नंबर. चला या जेवायला या, चला चला जेवायला चला सगळ्यांनी. कसं आहे जेवण काकी? चांगलं आहे ना? एक तासामध्ये जेवण त्यांनी रेडी केलंय. 11:15 वाजता आलो ना आपण? 12 वाजले तास, पाऊण तासामध्ये, सॉरी एक तास पण नाही, पाऊण तासामध्ये त्यांनी एवढं सगळं जेवण रेडी केलंय बघा. हो, किती स्पीडमध्ये केलं. आणि हे बघ जेवणामध्ये काय आहे, मसाले भात आहे, कोशिंबीर आहे, पापड आहे, पुऱ्या आहे, खीर आहे आणि हे छोलेची भाजी आहे. चला जेवायला या. काय बोलते?
छोलेची भाजी मस्त असं वाटतं का पनीर सारखं वाटते.
पनीरसारखी वाटते. अरे वा, आवडली तुला? खा म्हणजे भरपूर जेव. आमचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आम्ही आता निघालोय घरी. तर खूप छान मस्त एकदम ट्रिप होती तुमची देशपांडे ट्रिप. पहिल्यांदा आम्ही ॲक्च्युली आलो. हे मॅनेजर आहेत आपल्या टूरचे आणि ह्यांनी अगदी आम्हाला म्हणजे मुलांसारखं सांभाळलं, आम्हाला खूप चांगली ट्रीटमेंट दिली. हा खरंच खूप छान, म्हणजे असं नुसती काळजी खूप घेतली आमची प्रत्येकाची. जेवण पण खूप छान होतं, नाश्तापासून सगळं एकदम उत्तम होतं. तर म्हणजे अशी ट्रिप होती ना की आता एकदा आलो ना का असं वाटतं की पुन्हा एकदा ह्यांच्या ट्रिपमध्ये यावं. <laughs> ग्रुप असेल की नसेल नंतरची गोष्ट आहे, पण आम्ही नक्की तुमच्या ट्रिपमध्ये येणार.
Yes yes, thank you.
<laughs> चालेल चालेल, thank you. तर चला, शेवटचा दिवस आहे आणि आता शेवटची वेळ आलेली आहे. म्हणजे आता सगळ्या आमचे जे दर्शन होते ते झाले. चाफळचं शेवटचं राम मंदिरचं दर्शन होता. जेवण झालं, जेवण पण खूप सुंदर होतं. म्हणजे एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी इतकं छान जेवण केलं आणि एवढे प्रकार केले ना, खूप मस्त जेवण केलं. तर या ट्रिपमध्ये आम्हाला अगदी खूप छान म्हणजे आपुलकीने सगळी वागणूक दिली आणि मस्त वाटलं. ॲक्च्युली असा खूप म्हणजे वाईट पण वाटतंय की एवढे 3 दिवस सगळेजण एकत्र होते ना, आणि सगळे छान होते. सगळी जी मंडळी होती ती खूप छान होती. सगळेजण मिळून मिसळून राहत होते आणि असं वाटतं की अजून 2-3 दिवस अजून ट्रिप वाढायला पाहिजे. म्हणजे ट्रिप तर आता संपत आली आमची आणि हा ब्लॉग पण आता मी इथे एंड करते. थोड्याच वेळात सगळे आता मी निघू. यांचं सगळं आवरून झाल्यानंतर घरी जायला आता निघू. म्हणजे आम्ही मुंबईला जायला गाडी निघते. म्हणजे जसे आता मुंबईपासून ते <clears throat> कल्याणपर्यंत ठाणा वगैरे जसे आम्ही आधी आलो तर त्याप्रमाणे तसं सगळ्यांना प्रत्येकाला <clears throat> drop करत करत निघून जाणार. तर देशपांडे टूरमध्ये मी पहिल्यांदाच आले, पण मस्त खूप छान सर्व्हिस होती. माणसं इथली खूप छान होती आणि जे मॅनेजर होते ते अगदी सगळ्यांची लहान मुलांसारखी काळजी घेत होते. म्हणजे प्रत्येकजण जेवलाय की नाही जेवलाय, नाश्ता केलाय की नाही केलाय, सगळ्यांकडे अगदी चौकशी करून करून सगळ्यांना म्हणजे बघत होते जेवणाचं वगैरे किंवा इतरही सगळ्या गोष्टी. सकाळी तर 3:30 वाजता सगळ्यांना उठवायला आले. खूप छान त्यांनी काळजी केली आणि मस्त ट्रिप खूप छान झाली आमची. तर मंडळी, तुम्ही पण जर कोल्हापूरला येत असाल किंवा इतरही कुठल्या बऱ्याच ठिकाणी आहेत त्यांचे ट्रिप तसे चालूच असतात, तर नक्की या देशपांडे टूरचा नक्की एकदा अनुभव घ्या. आणि इथे ज्या काही मंडळी आलेले आहेत ते पण एकदा येऊन पुन्हा पुन्हा यांच्या ट्रिपमध्ये येतातच. तर thanks for Deshpande tour आणि thanks for Kadam sir. तर चला, आता ही ट्रिप इथे संपलेली आहे आणि आम्ही आता इथून निघालेलो आहोत. तर चला,
Ganpati Bappa Mangal Murti, बोला जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की.
Morya Morya, जय श्रीराम, जय.
आता आपण ज्या टूर मध्ये फिरलो आहोत कोल्हापूरमध्ये ज्योतिबा, पन्हाळा, नरसोबाची वाडी, महालक्ष्मी,
आता आमची बस निघाली चाफळवरून. हा, चिनूला मैत्री पार्कला
हा,
त्याच्यानंतर कनेरीमठ बाळूमामा, नरसोबाची वाडी आणि चाफळचं राम मंदिर.
बोलवणार आहे. नमूला नमूला उत्कंठा होती की काय गिफ्ट मिळाला.
आज आपण हे सगळं फिरून जे आपण जे टूरमध्ये तुमच्या लोकांचं सहकार्य, असं सहकार्य 12 महिने राहो हेच आपली अपेक्षा असते. हा, तुम्ही लोकांच्या सहकार्यामुळेच आम्ही 12 महिने एवढं चालतो. हा,
इकडे इकडे बोला, इकडे बोला.
दर्शनाला तुम्ही कुठेही या तर पहिले आम्हाला देशपांडेमध्ये आठवण कराल.
हो, नक्की नक्की.
याप्रमाणे आमची अपेक्षा असते की लोकांना काय त्रास नाही व्हावा, त्यामुळे आपण
आणि आमच्या सगळ्यां वतीने मी तुमची आभार मानते आणि आमची खूप चांगली सोय केली, खूप मस्त आम्हाला ट्रीट केलात, अगदी लहान मुलांसारखं सांभाळलात.
धन्यवाद.
त्याच्यामध्ये सगळ्यांकडून thank you बोलते आणि सगळ्यांनी एकदा बोला thanks for Deshpande tour, thanks for Deshpande tour आणि thanks for Kadam sir.
Thank you, thank you.
चला चला आता मुंबई.